नमस्कार, मी फागणे सरपंच विद्या पाटील. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत फागणे, तालुका जिल्हा धुळे येथे दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता महाश्रमदानातून स्थानिक संस्था जसे अंगणवाड्या अ, परिसर, जिल्हा परिषद शाळा परिसर, ग्रामपंचायत परिसर, अ, धार्मिक स्थळे इत्यादी स्वच्छता करण्यासाठी महाश्रमदानातून मोहीम हाती घेण्यात येणार आहे. तरी या श्रमदानात सर्वांनी सहभाग नोंदवावे नोंदवावा असे आवाहन मी प्रथम लोकनियुक्त सरपंच सौ विद्या नगराज पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी शरद वाघ आवाहन करतो.